आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पुण्यात भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात स्वागत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आळंदीहून पंढरपूरला नुकतंच प्रस्थान झालं. यावेळी विविध ठिकाणी भक्तांनी माऊलींच्या पालखीचं उत्साहात स्वागत केलं. पुणे महानगरपालिका हद्दीत कळस विश्रांतवाडी इथं प्रवेश करतेवेळी पुणे महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले, महादेव जगताप यांनी पालखीचं स्वागत केलं. यावेळी प्रभाग क्रमांक एकचे माजी नगरसेवक अनिल टिंगरे आणि विशाल टिंगरे यांनी वारकऱ्यांना छत्रीचं वाटप केलं. त्याचबरोबर पुण्याचे नवनिर्वाचित खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, वडगाव शेरीचे माजी आमदार जगदीश मुळीक, वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे, माजी आमदार बापू पठारे, माजी नगरसेवक सतीश म्हस्के, माजी नगरसेविका रेखा चंद्रकांत टिंगरे, विनोद पवार, जंजिरे मामा आदींनी वारकऱ्यांसाठी भोजन आणि प्रसादाचं वाटप केलं. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असं म्हणत तल्लीन होऊन भक्तिमय वातावरणात सर्व दिंड्या पुण्याकडे रवाना झाल्या. यावेळी अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी वारकऱ्यांवर वर्षाव करत होत्या. ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी विविध ठिकाणी पालखी मार्गावर वारीचे टिपलेले काही क्षणचित्र ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रेक्षकांसाठी.
वारकरी संप्रदायासाठी उपलब्ध होणार आहे. येणाऱ्या या प्रत्येक वारकरी संप्रदायाने निश्चितच याचा लाभ
आहे. रांगेशिवाय कुणालाही प्रसाद देऊ नये. कृपया पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया पदाधिकाऱ्यांना विनंती.
आलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व वारकरी वैष्णवजनांचे
ॲक्शन महाराष्ट्र चॅनेलचे प्रोप्रायटर सन्माननीय शबीर भाई, आपलं सहर्ष स्वागत. सन्माननीय संदीपजी भास्कर साहेब, आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे
अशा कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वारकरी संप्रदाय.
अरे बिचारा घोड्याला.
ए दत्ता, अरे वासुदेव.
इकडे इकडे, थांबा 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 थांबा, दोघं हळूहळू हळूहळू समोर बघा. फोटो घे, फोटो.
फोटो पण घेतलाय.
फोटो रे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.